तर घर म्हटलं की देवघर आला आणि देवघर हा आपल्या बायकांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय. देवघराची आपण व्यवस्थित काळजी घेत असतो, देवघर अतिशय आपण नीटनेटकं ठेवत असतो, जेणेकरून आपण केलेल्या संपूर्ण पूजेचं, आपली जे काही सेवा आपण करतो त्याचं आपल्याला फळ मिळेल, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहील, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. यासाठी आपण देवघर अतिशय व्यवस्थित ठेवतो. देवघरामध्ये आपण मंगल कलशाची स्थापना करतो, पाण्याने भरलेला ग्लास किंवा तांब्या आपण ठेवत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याविषयी जाणून घेणार आहोत की आपण पाणी पाण्याने भरलेला तांब्या किंवा ग्लास आपण देवघरामध्ये का ठेवतो, त्यामागे काय कारणं आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. नमस्कार, मी अर्चना, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर देवघरामध्ये आपण भरपूर ठिकाणी आता आजकाल बाजारामध्ये चांदीचे छोटे छोटे तांबे देखील येतात. छोटा तांब्या, त्याच्यावरती एक ग्लास देखील असतो. तांब्याचं देखील तुम्ही तांब्या देवघरामध्ये भरून ठेवू शकता, अगदी छोटा ठेवू शकता किंवा मोठा देखील ठेवू शकता, किंवा काही जर नसेल तर छोटा ग्लास देखील तुम्ही भरून देवघरामध्ये ठेवू शकता. तर देवघरामध्ये आपण पाणी का ठेवावं, म्हणजे आपण देवा जेव्हा देवपूजा करतो तर जे पंचतत्व आहेत त्या ते आपण ॲक्टिव्ह करून पूजा करत असतो. म्हणजे जे पाच एलिमेंट आहेत, पृथ्वी, अग्नी, जल, वायू, हे जे आहेत हे आपण ॲक्टिव्ह करून देवपूजा करत असतो. तर पूजा करताना आपण आवर्जून दिवा लावावा, त्यानंतरच आपण देवपूजा करावी. म्हणजे दिवा हे देवाचं प्रतिनिधित्व करते, अग्नीच्या साक्षीने आपण देवपूजाही करत असतो. आपण देवपूजा करतो तेव्हा आपण जमिनीवर बसून पूजा करतो, म्हणजे आपण पृथ्वीवरती बसलेला असतो आणि देव हे कधी आपल्यापेक्षा उंच असावेत. म्हणजे मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की देव हे आपल्यापेक्षा थोडेसे वरती असे हाईटला असावे, जेणेकरून देवघर आपल्या असं छातीपर्यंत आले पाहिजे, देव आपल्या छातीपर्यंत आले पाहिजे आणि अशा पोझिशनमध्येच बसून आपण पूजाही करायची असते. पाणी देखील हे एक जलतत्व आहे आणि पाण्यामध्ये भयंकर अट्रॅक्शनची शक्ती असते, म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन ज्याला आपण म्हणतो. तर पाण्यामध्ये खूप गोष्टी आकर्षित करण्याची शक्ती असते. म्हणजे तुम्ही जे काही मंत्र जप करता, जी सेवा करता, जे काही ध्यानधारणा करता, ते सगळं काही पाणी शोषून घेते आणि ते पाणी अतिशय शुद्ध होते. ज्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर वास्तुदोष असला म्हणजे आपण घर तर काही परत पाडून बांधू शकत नाही. वास्तुदोष जर असेल, वास्तुदोष जर निघाला तर त्यावेळी वास्तुशास्त्राप्रमाणे देवघरामध्ये जर तुम्ही पाणी भरून ठेवलं तर मग ते जे पाणी आहे ते सगळं काही वास्तूतला दोष आहे, नकारात्मक एनर्जी आहे, ते सगळं काही पाणी शोषून घेते. म्हणजे जशी तुमची देवपूजा, तुमचे मंत्रजप, तुमची जे काही ध्यानधारणा हे म्हणजे अट्रॅक्ट करते, पाणी पॉझिटिव्ह एनर्जी शोषून घेते, त्यासोबत निगेटिव्ह एनर्जी देखील आपल्या वास्तूमध्ये काही असेल तर ते देखील पाणी हे शोषून घेत असते. खूप जणांचे देवघरे ईशान्य कोपऱ्यामध्येच असतात, म्हणजे जे पूर्वचा आणि उत्तरचा जो कोपरा असतो तो ईशान्य कोपरा, तिथे देवघर बनवणे अशा वास्तुशास्त्राप्रमाणे अतिशय उत्तम मानले गेलेलं आहे. परंतु आता फ्लॅट सिस्टम आहे, जागा कमी पडते, तर आपण देवघर असं नाही बनवू शकत, म्हणजे सगळ्यांचंच देवघर त्याच ईशान्य कोपऱ्यामध्ये असेल असं नाही. त्यामुळे देखील छोटा ग्लास किंवा छोटा तांब्या जो आहे तो आपण देवघरामध्ये आपल्या भरून ठेवावा, त्यामुळे आपला वास्तुदोष देखील दूर होत असतो. तर हे कारणे आहेत की आपण आपल्या देवघरामध्ये छोटा तांब्या पाण्याने भरल्या किंवा छोटा ग्लास ठेवावा. तर आता ते पाणी आपण जे भरून ठेवलेलं आहे ते रोज बदलायचं असते. म्हणजे जे तुम्ही तांब्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे ते तुम्हाला देवपूजा झाल्याच्यानंतर रोज ते पाणी बदलायचं आहे. ते तुम्ही तीर्थ म्हणून घेऊ शकता. आपण जे काही मंत्र जप करतो, सेवा करतो, आपण नैवेद्य देवाला दाखवत असतो, तर तुम्ही ते पाणी तीर्थ म्हणून सगळेजण प्या. छोटा जर का तांब्या असेल तर छोटा तांब्याचा तांब्या तुम्ही भरून ठेवला तर, आणि उरलेलं पाणी तुम्ही तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडू शकता. मंत्र जप करत करत तुम्ही ते पाणी शिंपडू शकता. आपण जेव्हा मंगल कलशाची स्थापना करतो, मंगल कलश आपण भरून ठेवतो, मंगल कलशातलं पाणी आपण दर मंगळवारी किंवा शुक्रवारी चेंज करत असतो. तर हा जो तांब्या आपण भरून ठेवू यातलं पाणी आपल्याला दररोज चेंज करायचं. अगदी आपण देवपूजा रोज करतो तसंच आपल्याला दररोज या तांब्यातलं पाणी चेंज करायचं आहे. म्हणजे असं नाही की भरून ठेवलं तर महिना दोन महिने तो तांब्या तसाच तिथे भरून ठेवला असं करायचं नाही. रोज ते पाणी आपल्याला चेंज करायचं. तर माझ्या देवघरामध्ये छोटंसं कमंडलू आहे, हे बद्रीनाथून आणलेलं आहे, यामध्ये गंगेचं पाणी आहे. तर याची मी फक्त पूजा करते. हे पाणी रोज आपण चेंज करू शकत नाही, कारण की हे गंगेचं पाणी आहे आणि हे बद्रीनाथून आणले, त्यामुळे रोज या पाण्याची फक्त पूजा करायची असते. परंतु आपण जे छोटा तांब्या भरून पाणी ठेवणार आहोत ते पाणी रोज आपल्याला चेंज करायचं आहे. ते पाणी रोज नित्यनियमाने जेव्हा आपली देवपूजा आपण करू तेव्हा ते पाणी आपल्याला चेंज करायचं असते. खूप मोठा तुम्ही तांब्या ठेवला तर मग ते पाणी तुमच्या झाडांना देखील तुम्ही टाकून देऊ शकता, की म्हणजे आता त्याचं तीर्थ घेऊन ते पाणी उरले किंवा घरात शिंपडून ते पाणी उरले, मग ते पाणी तुम्ही कुठल्याही झाडाला तुम्ही ते टाकू शकता. तर हे कारणे आहेत. म्हणजे आपण भरपूर गोष्टी करत असतो, परंतु त्यामागचे कारणे देखील आपल्याला माहीत असावे की आपण कशासाठी काय करत आहोत. तर ही छोटीशी माहिती आहे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर तुम्ही आतापर्यंत देवघरामध्ये पाणी भरून ठेवत नसाल तर मग तुम्ही कधीही पाणी भरून ठेवू शकता. म्हणजे अगदी उद्यापासून देखील तुम्ही त्याची सुरुवात करू शकता तुमची देवपूजा झाल्याच्या नंतर. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.